ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
खाली बसा, खाली बसू दे नाही.
एक मिनिट.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण.
माऊली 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 माऊली.
कृष्ण हरी. महायोगपीठे तटे भीमरथ्यम वरम पुंडरी काय दंतो मुनींद्रन समागत तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. महाराष्ट्राचा नव्हे भारताचा आराध्य दैवत असणारा पंढरीचा पांडुरंग याच्या भेटीसाठी जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि ज्ञानाचा सूर्य असणारे ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आज पंढरपुरात जात आहे. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातील सर्वश्रेष्ठ संप्रदाय. या संप्रदायामध्ये ना जातीचा ना पातीचा, फक्त ह्या महाराष्ट्राच्या मातीचा असणारा समाज एकत्रित येतो. हा समाज बहुजनांच्या मनामध्ये भक्तिरसाची ओतुंबून जाऊन प्रेमरस अर्पण करायला शिकवतो. आषाढीची वारी म्हटलं की घननिळा ओथंबून बरसतो. हा ओथंबून बरसणारा घननिळा श्रावणाची वाट पाहत असतो. तसाच हा प्रेमरसाने भरलेला महासागर लाखोंच्या जनसमुदायाने पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला निघालेला आहे. तीच भेट ज्ञानाची आहे, गुणाची आहे, कीर्तीची आहे. महाराष्ट्रातील याच वारीची परंपरा पाळीमुळे विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याच्या दृष्टिकोनातून रयत शिक्षण संस्थेचे Mahatma Phule junior college of education येथील या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय सांगळे साहेब, माझे सगळे सहकारी अध्यापकाचार्य आणि विद्यार्थीगण यांनी यावर्षी या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. हे दिंडी ज्ञान यांची दिंडी असून ती जाताना शूरवीर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जगद्गुरू स- संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोवई नाक्याच्या पुतळ्यास पुष्पांजली अर्पण करून ज्यांनी बहुजनांच्या घरामध्ये ज्ञानमय अंधार असणारा अंधार ज्ञानमय प्रकाशाने दूर करण्यासाठी हे रयत शिक्षणची संस्थेची स्थापना केली, ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या समाधीस्थळापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. इथे ओथंबून झालेला हा जनसमुदाय आणि विद्यार्थीगण फुगडीमध्ये नामस्मरणामध्ये दंग झालेले आहे. आणि इथूनच हा संदेश फक्त एकच द्यायचा आहे की सर्वांनी सुखाने आनंदाने आणि एकमेकाच्या हातामध्ये हात देऊन जीवन जगावे आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला पुढे घेऊन जावे, हाच संदेश या दिंडीच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना देत आहे. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए जा तिकडं,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ए तिकडे जावा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मागे हिजा भाऊ तुझा हात येतो सगळा मधी बोलायला होतोय.